शिर्डी शहरातील पालकांना व्यथित करणाऱ्या ज्या बातमीकडे सगळ्यांचं लक्ष होतं, शिर्डी शहरातील आदर्श विद्यालयातील तीन विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी घरातून तर निघाले, पण ते विद्यार्थी शाळेत पोहोचलेच नाही. या प्रकरणी शिर्डी पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या वृत्तामुळे सर्वत्र खळबळ झाली होती. आता या तपासकामात शिर्डी पोलिसांनी वेगाने तपास करून हे तीनही विद्यार्थी शोधून काढले आहेत आणि हे तीनही विद्यार्थी त्यांच्या पालकांना स्वाधीन केले आहेत. हे विद्यार्थी बाहेर का गेलेत या प्रकरणी पोलिसांनी विचारणा केली असता धक्कादायक माहिती समोर येत आहे. कुटुंबाला आर्थिक हातभार लागावा यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो, अशी माहिती या विद्यार्थ्यांनी दिली असल्याचं पोलीस उपनिरीक्षक राणा परदेशी यांनी सांगितलं आहे.
दिनांक चौदा रोजी आदर्श शाळा येथील तीन विद्यार्थी हे घरी शाळेत जातो असं सांगून निघून गेले होते. घर घरच्या कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी चौकशी केली असता हे शाळेत मिळून आले नाहीत. त्यानंतर आम्ही पोलीस शिर्डी पोलिसांचे तपास पथकं नाशिक, वणी आणि आजूबाजूच्या परिसरात रवाना करून बाल शोध पथकं यांना माहिती देऊन तपास सुरू होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास करत होतो. काल त्यातील एक मुलगा याने त्याच्या आईशी संपर्क केल्याने त्यांचं लोकेशन आम्हाला ट्रेस झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पथक रवाना करून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर वरिष्ठांना माहिती कळवून त्या ठिकाणी जाऊन आम्ही पी एन दिनकर असे वरिष्ठांच्या आदेशाने रवाना होऊन त्या तिन्ही मुलांना रात्री ताब्यात घेतलेलं आहे आणि मध्यरात्री बारा एक वाजे वाजता त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या पाल्यांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की आमच्या घरी जी परिस्थिती आहे ती हलाखीची असून आम्हाला काहीतरी आईवडिलांसाठी करून दाखवायचं होतं. त्या उद्देशाने आम्ही आमच्या परिवाराच्या काहीतरी भलं व्हावं, पैसा कमवावा यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो, असं त्यांनी आत्तापर्यंत सांगितलं आहे. पुढील चौकशी अजून आम्ही करत आहोत.